करे योग रहे निरोग. योगा, प्राणायाम, विपश्यना खरं तर ही केलीच पाहिजे. धनंजय मुंडे साहेब हे 8 दिवसाची विपश्यना आणि मग योग प्राणायाम त्या ठिकाणी ते करतीलच, पण मुंडेंना हे विपश्यना केंद्रामध्ये सहभागी होण्याचं सांगितलं कुणी? त्यांनी अचानक कसं काय निर्णय घेतला? एवढी मनशांतीची गरज त्यांना का वाटली? तुम्हाला काय वाटतं? म्हणजे योगा हा ब्रँड आहे आणि तो करावाच लागेल. मानसिक समाधान किंवा शांतता ही फार गरजेची आहे. हे जर मुंडेंना कळत असेल तर त्यांच्या कार्यकर्त्यांना तर विपश्यनेची किंवा योगा प्राणायामची प्रचंड गरज आहे. कारण इतके सनकी, विकृत आणि मानसिकता ढळलेले कार्यकर्ते आहेत, थेट जातीवादावर येतात. सगळ्यांनी करावं, पण सांगितलं कुणी याचा मला प्रश्न पडला.